धावत्या शिवशाहीनं घेतलाय पेट, चालक यांच्या सतर्कतेमुळे चौवेचाळीस प्रवासी थोडक्यात बचावले. अकोला संत गजानन महाराज यांच्या शेगाव येथून अकोल्याकडे निघालेली एस टी महामंडळाच्या भरधाव शिवशाहीनं अचानक पेट घेतल्याची घटना आज शुक्रवारला सकाळी दहा वाजताच्या सुमारास रिधोरा परिसरातील अशोक लेलँड वर्कशॉप जवळ घडली आहे. चालकानं प्रसंगावधान दाखवल्यानं बसमधील चौवेचाळीस प्रवाशांचं प्राण थोडक्यात बचावलाय. मात्र बस पूर्णपणे जळून खाक झाली. प्राप्त झालेल्या माहितीनुसार अकोला क्रमांक दोन आगारातील एम एच शून्य नऊ ई एम सतरा ब्याण्णव क्रमांकाची शिवशाही बस सकाळी अकोला येथून शेगावकडे गेली होती. विनावाहक असलेली शिवशाही बस चालक पी एन डोंगरे शेगाव येथून परत घेऊन येत असताना महामार्ग क्रमांक सहा रिधोरा नजीकच्या हॉटेल तुषार समोर अशोक लेलँड वर्कशॉप जवळ बस पोहोचली असता चालकाच्या कॅबिनमध्ये अचानक आग लागली. आग लागल्याचे लक्षात येताच चालकानं प्रसंगावधान दाखवत बस थांबवली व सर्व प्रवाशांना धीर देत खाली उतरण्यास सांगितले. तोपर्यंत चालक डोंगरे यांनी अग्निशामक यंत्राद्वारे आग विझवण्याचा प्रयत्न केलाय, परंतु त्यांना यश आले नाही. पाहता पाहता संपूर्ण बस आगीच्या भक्ष्यस्थानी पडली. अकोला जिल्हा प्रतिनिधी आशिष वानखेडेसह.